नमस्कार. चवीचा अचूक स्वाद म्हणजे Leena's Swadisht Recipe. Leena's Swadisht Recipe मध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चायनीजचा प्रकार. आज आपण सोया चिल्ली करणार आहोत. आजकाल मुलांना चायनीज, पिझ्झा, बर्गर हे खूप आवडतं आणि कधीतरी खायला बरं असतं ते, तर केलंच पाहिजे. आणि ते आपण घरी करून मुलांना खाऊ घातलं तर चांगलं असतं. आपण म्हणजे आपण घरी केल्यानंतर आपण त्यात कलर टाकत नाही आणि आपल्या घरची सगळी स्वच्छता वगैरे सगळं काही असतं, त्याच्यामुळे आपण घरी करून शक्यतो खाऊ घालावं. चला मग काय काय साहित्य लागतं ते आपण बघूया. कोबी, टोमॅटो, कांदा किंवा कांद्याची पात, शिमला मिरची, आपली हिरवी मिरची बारीक चिरलेली, लसूण, आलं, आलं लसणाची पेस्ट, कॉर्नफ्लॉवर, शेजवान चटणी, red chilli sauce, soya sauce आणि सोयाबीनचे हे क्यूब्स आणि मीठ लागणार आहे आपल्याला, आणि तळण्यासाठी तेल, तळण्यासाठी तेल. आता आपण पहिल्यांदा गॅस पेटवून पाणी गरम करायला ठेवूया. हे पाणी गरम करायला ठेवले, त्याच्यात मीठ टाकूया आणि थोडंसं तेल टाकू. आणि हे पाणी छान खळखळ उकळलं की हे सोयाबीनचे क्यूब्स टाकून द्यायचे. आता पाणी छान खळखळ उकळलंय, आपण ह्या सोयाबीनच्या क्यूब्स याच्यात टाकून द्यायच्या. आपण मीठ का टाकलं तर हे याला मीठ नसतं ना ह्या क्यूब्सला, तर याच्यात मीठ टाकलं म्हणजे त्याच्यात मिठाची चव येईल, म्हणजे ते चवीला छान लागेल. आता आपण ते छान उकळून घ्या. याच्यात आपण तेल का टाकलं, तेल टाकल्याने ह्या क्यूब्स एकमेकाला चिकटणार नाहीत, त्याच्यासाठी आपण तेल टाकले. आणि आपण हे सगळं असं खाली हे करून दाबून सगळ्या क्यूब्स पाण्यात भिजवून घेऊया. आता ह्या आपले छान उकळी आली आहे. आता आपण याचा गॅस बंद करून देऊ. जास्त क्यूब्स पण शिजवायच्या नाही, मग त्या खूपच मऊ होतात, तर चांगली कॉर्नफ्लॉवर लागत नाही आणि कुरकुरीत होत नाहीत मग. आता सगळं आपण हे काढून घेऊ. असं आपण पाण्यातून काढून ह्या जाळीत टाकूया, म्हणजे पाणी जे काही असेल ते निथरून जाईल. आणि नंतर आपण हाताने त्यातलं पाणी काढून घेऊया दाबून. कुकर गार होण्यासाठी याच्यावरती थंड पाणी टाकूया आपण. याचं पाणी दोघा हातांनी दाबून काढायचे, मग आपल्याला चटका लागेल, म्हणून आपण पहिल्यांदा याच्यावरती पाणी टाकून घेऊया आणि लवकर गार होऊन जाईल मग ते. आता हे आपण असं दोन्ही हाताने दाबून सगळं पाणी काढून घ्यायचं.
अशा प्रकारे आपण सगळं या क्यूब्स मधलं पाणी दाबून काढून घेऊ. आता आपण थोडंसं किंचित मीठ टाकायचं आणि ही आलं लसणाची पेस्ट आहे ही याला चोळून घ्यायची. आलं लसणाची पेस्ट आपण सगळ्याला कालवून घेतली आणि छान त्याला चोळून घेतली. आता आपण कॉर्नफ्लॉवर टाकून सगळं कालवून घेऊया. त्याला कोटिंग होईल असं कॉर्नफ्लॉवर टाकायचं. छान कोटिंग झालंय आणि याला लाल रंगाचा कलर लावतात बाहेर, मग आपण काही कलर टाकत नाही, मग आपण थोडंसं तिखट टाकायचं, त्याच्याने तिखटाची चव पण येते आणि तळल्यानंतर असं छान लालसर रंग पण येतो, म्हणून आपण थोडंसं तिखट टाकायचं. आता आपलं छान कोटिंग झालंय. आता आपण तेल तापायला ठेवूया. गॅस पेटवू. कढईमध्ये तेल टाकलेलंच आहे. आता आपलं तेल तापतंय. आता आपण हे तळून घेऊया आणि गॅस हा मोठाच ठेवायचा. तळताना छान असं क्यूब्स खालीवर करायच्या, म्हणजे त्या छान सगळ्या तळल्या जातात. मस्त आपले कुरकुरीत सोयाबीन क्यूब्स तळले गेले. आता आपण ते तेलातून काढून घेऊ. तेल तापले, आता आपण हिरव्या मिरच्या टाकू, आलं आणि लसूण टाकूया, कांदा टाकूया. कांदा थोडासा तेलात परतवून घेऊ. शिमला मिरची टाकूया, ती पण तेलात परतवून घेऊ. आता कोबी टाकूया. सगळ्या भाज्या आपण बारीक छान चिरून घ्यायच्या. कोबी त्यात अजूनच बारीक चिरायचा आणि आता सर्वात शेवटी त्याच्यात टोमॅटो टाकायचा. एका बाउलमध्ये तीन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतले. आता ती आपण पाण्यात कालवून घेऊया.
तोपर्यंत आपल्या भाज्या थोड्याशा शिजत आहेत. आपल्याला त्या काही खूप नरम शिजवायच्या नाही आहेत, कचरटच ठेवायच्या आहेत. कॉर्नफ्लॉवर आपली पाण्यामध्ये छान कालवली गेली आहे. आता आपण ही कॉर्नफ्लॉवर टाकल्याने त्याला ग्रेव्हीला घट्टपणा येतो, म्हणून कॉर्नफ्लॉवर टाकायची आपल्याला. आता आपण शेजवान चटणी टाकून रेड चिली सॉस टाकूया, सोया सॉस. आता आपण सगळं परतवून घेऊया आणि याच्यात थोडंसं पाणी टाकूया आणि आता हे कॉर्नफ्लॉवर टाकू आणि आता छान चाळून घेऊया. आता आपण त्याच्यात हे तळलेले सोयाबीनचे क्यूब्स टाकून देऊया. आपल्याला जास्त पातळ करायचं नाही, अगदी घट्ट ग्रेव्ही करायची आहे. आता आपण छान त्याला कालवून घेऊया. अशा प्रकारे आपली सोयाबीन चिल्ली तयार झाली आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया. आता आपण छान मस्तपैकी खाण्यासाठी घेऊया. अशा प्रकारे आपली सोयाबीन चिल्ली तयार झाली आहे. माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. आवडली की नाही ते पण कमेंटमध्ये सांगा. तुम्ही पण घरी करून बघा, मला सांगा कशी झाली ते. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. विसरला असाल तर आवर्जून करा. आता आपण परत भेटू पुढच्या रेसिपीमध्ये अशा छान छान नवीन नवीन सोयाबीन चिल्ली घरी के-, करण्यात जो आनंद असतो ना तो काही वेगळाच असतो. तुम्ही करूनच बघा. Bye bye.